एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचे सहकार मंत्र्यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन. चाकूर तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या घरासमोर धनगर समाज बांधवाच्या वतीने एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी ढोल वाजवून आंदोलन करण्यात आले. यावेळी झरी, राचन्नावाडी, चाकूर, खुर्दळी, अजनसोंडा, कलकोटी, शिरनाळ, चापोली, धनगरवाडी, उंबरगा, नागेशवाडी, सांडोळ, आनंदवाडी, हिंपळनेर, हनुमंतजवळगा, चढाळा आदी गावातील समाज बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलकांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना विधानसभेमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीची अंमलबजावणी करण्यासाठी मागणी करावी अशी विनंती केली. त्याचबरोबर आम्हाला आदिवासीचे 7% आरक्षण नको, आम्हाला NTCचे 3.5 आरक्षण आहे, तेच STB मधून स्वतंत्रपणे आरक्षण द्यावे. आदिवासींच्या यादीमध्ये 36 नंबरवर धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहेत, याला मान्यता द्यावी. धनगर समाजासाठी सुरू केलेले विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्यात अशी मागणी आंदोलकांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे केली. आपण केलेल्या सर्व मागण्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून धनगर समाजास न्याय देण्याची विनंती करणार असल्याचे पत्र देऊन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आंदोलकांना यावेळी आश्वासन दिले.
आज चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघातील या ठिकाणी समाज बांधव माझ्याकडे आरक्षणाच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. अनेक वर्षापासून तीच यांची मागणी आहे. मागणी अतिशय रास्त आहे. धनगर, सकल धनगर समाजाचे निवेदन मला प्राप्त झाले आहे. त्यांनी आदिवासी समाजात 7% आरक्षणात वाटेकरी व्हायचे नाही, तर आम्हाला STचे, STBचे जे 3.5% आरक्षण आहे तेच STBB म्हणून स्वतंत्रपणे द्यावे, अशी आदिवासीच्या यादीमध्ये 36 नंबरवर असलेले धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहेत, त्याला मान्यता द्यावी. धनगर समाजाकरता सुरू केलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्यात व इतर अनुषंगाने मुद्दे आपण मांडले आहेत. आपण केलेल्या वरील मागण्या मुख्यमंत्री, दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे मी स्वतः पाठपुरावा करून समाजाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. हे निवेदन मला प्राप्त झाले, मी पत्र दिलेलं आहे. अनेक वर्षापासूनची मागणी आहे. या समाजाचं आणि माझं वेगळं नातं आहे. यावेळेस पहिल्या सुरू माननीय जानकर साहेबांनी जे मला उमेदवारी दिली होती कब्बशीच्या माध्यमातून, त्यावेळेस 2009ला पहिला आमदार होण्याचा मान मला जानकर साहेबांमुळे आणि या समाजाने दिला होता. त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे या समाजाच्या सोबत जे ज्यांचे काही प्रश्न आहेत, आरक्षणाचे प्रश्न असतो, बाकीचे प्रश्न, व्यक्तीच्या मी लक्ष घालत आहे. सरकार दरबारी हा प्रश्न मांडून त्यांना न्याय कसा मिळेल यासाठी मी प्रयत्न करू आणि या समाजासोबत मी आहे, एवढी आज तुम्हाला गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर, विधानसभेमध्ये आमच्या धनगर समाजासंदर्भात आपण आवाज उठवणार का?
हो, काय झालं, मागेही उठवला होता. मागं ज्यावेळेस एक दिवशी अधिवेशन ठेवलं होतं त्यावेळेस देखील तुमच्याबद्दल सांगितलं होतं, मुस्लिमाबद्दल सांगितलं होतं. ज्या ज्या समाजाने मागण्या आरक्षण मागितलं त्याच्यामध्ये नोंद आहे, रेकॉर्ड आहे. ते काही नवीन असं बोललं नाही असं म्हणता येत नाही. रेकॉर्ड आपल्याला पाहिजे मिळेल, म्हणून त्यावेळेस ते आणि अजून गरज पडली तर मी येतो, काय अडचण नाही.
या आंदोलनात समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.